घटस्फोट. लग्नाला 6च महिने झाले. दिवाळीत नवऱ्याने बायकोला साडी घ्यायला रु. 3000 दिले, पण बायकोला 10,000ची साडी घ्यायची होती. नवऱ्याने सांगितले, पुढच्या वेळी घेऊ 10,000ची साडी, आत्ता पैसे कमी आहेत, एवढ्या पैशात चांगली साडी येईल. पण बायकोच ती बसली हट करून. लावला आईला फोन आणि सांगितलं, मला 10,000ची साडी घ्यायची आहे, पण नवऱ्याने 3च हजार दिले. आईने लेकीला फोन जावयाकडे दे म्हणून सांगितले. हिनं फोन नवऱ्याकडे दिला तसं सासूने जावयाला झापलं, तुमची लायकी नाही माझ्या लेकीला 10,000ची साडी घ्यायची. बिचाऱ्या जावयाने सांगण्याचा प्रयत्न केला, पण ऐकून कोण घेईल. फोन बंद झाला आणि आईने लाडक्या लेकीच्या अकाउंटवर 10,000 पाठवले. हळूहळू असेच छोटे छोटे वाद मग मोठ्या मोठ्या भांडणात त्याचं रूपांतर झालं आणि भांडण कोर्टात गेलं, ते आजही चालूच आहे. ही सत्य घटना आहे, जिथं एका आईच्या चुकीच्या पाठिंब्यामुळे स्वतःची मुलगी सासरहून कायमची माहेरी आली. मुलींना आईने किती पाठीशी घालावं किंवा मुलीच्या संसारात आईने का म्हणून हस्तक्षेप करावा? इतकाच लेकीचा पुळका, प्रेम होतं तर एखादा घरजावई शोधायचा सासूच्या तालावर नाचणारा. 27-28 वर्षांपूर्वी ज्या मुलींची लग्न झाली, ज्यांना कधी तोंड उघडायची मुभा नव्हती, आज तीच मुलीच्या संसारात नाक तोंड खुपसते. आईचं मुलीच्या संसाराची राख करताना दिसत आहे. अशा बायकांनी स्वतःचा भूतकाळ आठवावा. आपल्यावेळी काय कसे दिवस होते, जिथं सासू सासरे दीर ननंद यांच्या समोर बोलायची हिंमत होत नव्हती आणि आज काळ बदलला म्हणून स्वतःच्याच मुलीच्या संसाराचे वाटोळे करायला निघाली. खरं तर हल्लीच्या मुलींना सुद्धा सासरची प्रत्येक गोष्ट माहेरी सांगायची सवयच लागली. ज्या मुलीला स्वतःचा संसार कळला ती मुलगी कधीच सासरचे कुठलेच विषय माहेरपर्यंत नेत नाही. आईचं सुद्धा कर्तव्य आहे मुलीला समजावून सांगण, नाही की तिच्या संसारात दखल देणं. मुलीपेक्षा आईच बोलायला वरचढ असेल तर कशाला लेक सासरी राहील? आणि मुलगी सासर सोडून माहेरी राहण्यात कसला मोठेपणा वाटतो? वाद मिटवताना चार पाहुण्यात जर बाप स्वतःचं तोंड जोडून घेत असेल तर विचार करा, सासरहून माहेरी आलेल्या मुलीला क्षणाक्षणाला समोर बघून काय वाटत असेल त्या बापाला. सासरी नांदणारी मुलगी आईबापाला सगळ्यात मोठा आनंद देते. हल्ली मुलगी एकपट तर आई दुप्पट असंच काहीच चित्र दिसतंय. आज सासर सोडून माहेरी आलेल्या मुलीचं भलेही उद्या दुसरं लग्न लावून द्याल, पण लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्यभर पश्चातापच होणार, कारण पहिला नवरा तो पहिलाच असतो. आज 3,000ची साडी घेणारा उद्या तुला हौसेने 10,000ची साडी न मागता घेईल, तू फक्त संयम ठेव. हेच जर तू दुसरं लग्न केलं तर तुला आयुष्यभर ॲडजस्ट करूनच राहावं लागेल. भांडण कितीही करा पण त्याचा आवाज घराबाहेर जायला नको. शाब्दिक चकमकीच युद्ध माहेरच्या रणांगणात मुळीच नको. सासरची गाराणी माहेरच्या उंबऱ्यात नको. संसार करताना कितीही भांडणं होऊ द्या, ती फक्त दोघातच ठेवा. किमान गोडीत असताना अशा विषयांवर बोलत चला. गोडी गोडीत एकमेकांच काय चुकलं ते बघा, कारण भांडणात फक्त एकमेकांच्या चुकाच दाखवल्या जातात आणि म्हणूनच वाद विकोपाला जातात. ह्याच गोष्टी गोडीत सुद्धा मिटवून घेता येतात, फक्त दोघांमध्ये एकाने संयम ठेवला तरच. हे स्वानुभवाचे बोल आहेत. जर मुलींनी छोट्या छोट्या गोष्टी माहेरी सांगितल्या नाहीत तर बरेचसे घटस्फोट वाचतील. एक आम्ही होतो गळ्यातले काळेमणी आणि दोन फुटक्या मंगळसूत्राच्या वाट्यावर संसाराचा आभाळभर आनंद उपभोगणारे.
कपाळावरच्या कुंकवाला बघून नवऱ्याला दीर्घायुष्य लाभाव म्हणून देवाला हात जोडणारा आमचा काळ होता. दोन वेळेच पोटाला पोटभर मिळालं तरी आम्हाला समाधान असायचं आणि आता बंगला, गाडी, गडगंज मालमत्ता असूनही सुखी, समाधानी नाहीत हल्लीच्या मुली, कारण यांच्या अपेक्षाच संपत नाही. परिणाम घटस्फोट. मुलीच्या आईंनो, तुम्हाला विचारावं वाटतं, तुमच्या संसारात तुमच्या पण आईवडिलांनी कधी दखल घेतली का? मुळीच नाही ना? पूर्वी इतका छळ, मारहाण व्हायची तरी सुद्धा आईवडील समंजसपणे चार पाहुणे रावळे गोळा करून वाद मिटवत असे. कारण मुलगी माहेरी घेऊन येणं हे त्यांच्या बुद्धीला कधी पटलंच नाही. वाद झाल्यानंतर माहेरी आलेल्या मुलीला 2 दिवसांत सासरी नेऊन सोडायचे. मेलेली आणून सोडली, जिवंत विचारायला येईन हे वाक्य किती जणांना माहीत आहे? राग येईल, पण आजची स्त्री बदनाम होत चालली. सासूसासऱ्यांना मारहाण, नवऱ्याला छळणाऱ्या, त्याला आत्महत्या करायला भाग पाडणाऱ्या, क्षणाक्षणाला कायद्याचा धाक दाखवणाऱ्या मुलींना, बायकांना खरंच धाक राहिलाच नाही. भानावर या. लक्षात ठेवा, पहिली बायको, पहिला नवरा. पहिला तो पहिलाच असतो, दुसऱ्यांदा असते ती फक्त तडजोड आयुष्यभराची मरेपर्यंत. विचार करा, घटस्फोट वाचवा. प्रताधिकार नोंदणीकृत संध्या काकडे.